तुला मोहरी बघायची का?
पाहिली.
दाखव, ये इकडे, तुला दाखवतो.
मोहरी मी विचारलं आईंना हे काय आहे?
मोहरी आहे.
मला वाटलं मोहरी आहे, सॉरी, मला वाटलं तूर आहे.
सरसो. न्या काय रे?
ते नाही माहिती.
ते नाही माहिती म्हणजे काय बघ तर खरं.
काय खरंच नाही माहिती काय.
9 ही.
ती 20.
20 20.
तिचं जास्त झालं, तिचं लगेच लग्न करून टाका.
20,000ची.
हा, 20.
हजाराची नाहीये, 20 वर्षाची झाली असं म्हणते.
मग.
2004ची मी.
तर असा काहीसा आत्ता माझा किचन ओटा पूर्ण भरलेला आहे, तुम्ही बघू शकताय बघा. पूर्ण ओट्यावर हा असा सगळा भाजीपाला आहे, जे पण काय आम्ही घरून आणलं सामान ते सगळं. Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज आहे नेक्स्ट डे माझ्या सासरी आणि तुम्ही ते बघत आहात आम्ही मस्त सकाळी सकाळी चहा खारी खात आहोत. भयानक अशी थंडी आहे इथे, सो सकाळी उठलं की पहिले चहा प्यावासा वाटतो आणि घरामध्ये छान अशी खारी होती, तर म्हटलं चला आता चहा आणि खारी खाऊया म्हणून, कारण नंतर आम्हाला थोड्या वेळात निघायचं होतं तर त्याची तयारी करायची होती. सो आम्ही मस्त असा चहा खारी हाच ब्रेकफास्ट केला आणि निघायचं होतं, त्यामुळे जो काही भाजीपाला लावलेला असतो तो आम्ही दरवेळी घेऊन जातो. तर आता तेच आम्हाला सगळं काढून घ्यायचं होतं, जे काही आम्हाला भाजीपाला न्यायचा होता तो.
काय काढायचं? पालक.
पालक थोडी घेऊ.
इथे आहे पालक.
कोथिंबीर तर आहे. काल आत्यांनी दिली आहे ना, मेथी पण दिली आत्यांनी.
अरे, मेथी पण आहे.
आईंना म्हटलं बास होईल तेवढी.
आपली पण आहे इथे मेथी, लाल कोराची आहे. आणि बघ, हे बघ, प्रॉपर लाल कोराची.
पालक थोडाच आहे. थंड आहे इथे, खूप गार आहे. ती पपई काढायची अण्णा बोलले, ती खालची आहे ना एकदम खालची येल्लो झालेली, ती काढायला लावली. पडाल बरं.
पडाल नाही, त्याला काटे आहेत.
इथे इथे हे घ्या ना, हे दोन.
कोणते?
हे ग्रीन वाले.
हा, ते कशाला राहू दे ना इथे, त्याला वेळ आहे अजून.
हा. मग वरचे घ्या येल्लो वाले, एकदम वरती बघा ते येल्लो टोकाला दिसले का?
ते हात नाही लागणार.
मग मी खाली करून देऊ का ती फांदी?
बस. नाही नाही, बस ना आपलं हे टोमॅटो हे पण घे.
माझ्याकडे विळा आहे. आईंनी आणले ना
अजून नाही पाहिजे एकदम पिवळे.
थोडेफार.
खूप नका घेऊ कच्चे टोमॅटो.
चटणी करायला.
आईंनी 2-3 आणले होते काढून, तुम्ही 2-3च घ्या मग. हा घ्या ना, हे हा मोठा आहे बघा एकदम. त्याच्या बाद झाले, बाद झाले.
बस.
हा.
पकड.
हा बिळा कुठेतरी ठेवू का मी?
मम्मी करताना मम्मी शेप. बाकीचं काढलं का मम्मी शेपू सगळं? हा,
त्यांना म्हणतात तिथे कांदे लावायचे ते खडं नाही.
एवढं किती वाजणार आहे? शेवगा आहे का?
शेवगा गंध आहे पण त्याला शेंगा लई कवळ आहेत.
वाल आहे तिकडे बाजूला.
वाल पण आहे.
हा थोडी पण.
थांब ये, वाल थांब, वालकडे तिकडे जातो त्या बाजू, ह्या बाजूला.
हा? माती होईल त्यात. तो खाल्ला गवत नाही ते एक जुंबड कापून कापून ठेव ग. नाही. आणि ते शेंगा तिकडं. त्याची कोण थोडी पोराचं. हा होय.
काय
ते इकडं कोण?
तुला मोहरी बघायची का?
पाहिली
दाखव, ये इकडे तुला दाखवतो.
मोरी. मी विचारलं आईंना हे काय आहे?
हे मोहरी आहे.
मला वाटलं मोरी आहे, सॉरी मला वाटलं तूर आहे.
सरसो, पण ते खूप कवळी आहे आता,
कवळी आहे.
अजून कच्ची आहे. ती पूर
मग ती काय काढायची आणि त्यात मग ते मोरी राहणार का? सोलून सोलून मग.
हा, आतमध्ये मोहरी असते. ही जी शेंग आहे ना, याच्यात मोहरी असते वाटाण्यासारखं. बस मम्मी चल.
गाडीवर पूर्ण दव साचलंय, ओली झाली गाडी. गाडी तर बघा
हो,
एवढी थंडी आहे, पूर्ण गाडी ओली झाली.
घेतलं का सगळं?
खराब काय धुवायला.
अरे ते पडतंय.
कुठे पडतं
नाही काय रे
ते नाही माहिती.
ते नाही माहिती म्हणजे काय बघ तर खरं.
काय खरंच नाही माहिती काय काय सांगा ना.
काय गहू या,
अच्छा,
बघून घे.
आपण गहू करत नाही ना म्हणून मला गहू कळाला नाही.
मग आहे ना, चला.
आपण नाही लावलेला ना कधी अजून.
हम्म. हा, थंडी वाजते का?
खूप जास्त, खूप म्हणजे खूप जास्त.
आता ऊन पडलंय ना, चला
तरी गार आहे.
चला.
हे पण आंब्याचंच झाड आहे ना?
हा, हो आंब्याचं.
ऊस घ्यायला पाहिजे होता थोडं. एक ऊस आहे ना असं साळून आणि छोटे छोटे स्लाइस करून घ्यायला पाहिजे होता अण्णांकडून.
हा, तो घेऊ शकतो.
घ्यायचा का नानूला आणि नानूला आणि त्रिशाला होईल.
ऊसच घेऊ, साळू घरी तिथे गेलो खराब होईल आता असा तर.
नाही होणार ना.
भाजीपाला वगैरे काढून झाला आणि त्यानंतर त्रिशाच्या पणजोबा आणि पणजी आजी असे ह्यांच्यासोबत गप्पा चालू होत्या.
किती वय आहे तो?
21.
हं?
20, 21.
काय?
20.
20?
हा.
होय.
20 वर्ष पुढे झाली, 20 वर्ष घ्या. हा झालाय.
20 नाही नाही.
कोण झालाय?
तू किती वर्षाची?
कृष्णा.
9.
21.
9.
कृष्णा लहान आहे,
10 चालू झाले का?
अगं कृष्ण माझ्यापेक्षा 19चा असन ते
लहान आहे तो.
हा?
पोरं 19चे ते सगळे.
10चे झाले का?
तू मग तू 20 वर्षाचा झाला.
दहाची नाही, 9ची
9 9
हं?
आहे, 10ची होणार.
9.
9 ही
ती 20.
20 20च.
तिचं जास्त झालं, तिचं लगेच लग्न करून टाका.
20 हजाराची.
20 हजाराची नाहीये,
हा 20.
हं?
20 वर्षाची झाली असं म्हणते. 2004ची मी.
हजार वर्ष माने 10.
4 कुठं कळणार त्यांना, तू काय सांगती? बाबा 20 वर्ष झाले, 20 वर्ष.
आता आता समाजाच्या आता तू लहानपणी खेळायची, आता तिकडे उड्या मारायची आणि आता तूच ओळखू येईना मला.
20 वर्षाच्या आहेत त्या, 20.
हं. आता हे तुमचं लग्न
20 वर्षाचा पुढे असेल ना?
लग्न करून टाका गायत्रीचं पहिले.
बाबा तुम्हाला दोघींना सांगतो, माझ्याकडे लक्ष द्या.
हिचं जास्त झालंय. हा.
राहिलो मी तर तांदूळ टाकायला तुमच्यावर येईल.
हम्म.
हं?
हा
वाळून ठेवू मला.
हा, पहिले हिचं करून द्या.
हा हा.
हा, 25च.
आणि मग तुम्ही काय द्याल मला तांदूळ टाकायला?
तुम्ही मागाल ते देईल.
कपडे घेईन
कपडे.
अरे कपडे
कपडे.
मोठ्याने बोल, कपडे
आहात,
कपडे मोठ्यानं बोल
देईल म्हणा.
मला कपडे आहेत सगळे आहे, पण आपलं मजाचं बोलणं चाललंय तुमचे
मला, कपडे घेईन तुम्हाला.
हा, माहित आहे.
चिमणीचं.
बाळ म्हणताना मजा कर, मजाक करता येते.
मला त्यामुळे ते कपडे थोडं बांधून पण तुमच्या आशीर्वादानं कमी नाही. जायचंय का तुम्हाला?
हम्म.
हा मग काय.
नाही, आज जायचंय.
हा जायचं ना.
दळले ते इकडे इकडे तोंड करायची.
हं. मला तर ध्यानात राहीना तर
आणि
हम्म.
मुंबईलाच आहे ना?
नाही नाही, पुण्याला.
हा.
पुण्याला.
थांब आता, तूच खाली बस 5 मिनिटं. पळला तर काय पळतो.
आम्ही घरून फक्त साबुदाणा खिचडी खाऊन निघालो होतो, कारण साबुदाणा खिचडी आई खूप छान बनवतात, सो तेच खाल्लं आणि निघालो. मग आम्ही रस्त्यात जेवणासाठी थांबलो होतो.
छान आहे.
एकदम भारी आहे, टेस्टी आहे.
रस्साच खतरनाक दिसतोय त्याचा.
भाकर पण एकदम मस्त आहे.
भाकर नाईस.
त्रिशाला विचार.
त्रिशा, सूप कसं आहे?
छान आहे.
आवडलं तुला?
मला इथला रस्सा आणि सूप खूप आवडतं.
त्रिशा, छान आहे का? त्रिशाने परत एक सूप वाटी घेतली, तिला एवढी आवडली.
जेवण झाल्यानंतर
अरे बापरे, गुड घे.
एक रोटी अर्धी भाकर खाऊन झाल्यानंतर परत एक सूप वाटी घेतली.
आणि त्रिशा असं नॉनव्हेज खात नाही.
Good Trisha, keep it up. चल, फिनिश it.
छान असं आमचं पोटभर जेवण झालं होतं आणि जेवण खूप जास्त टेस्टी होतं. आम्ही लास्ट टाईम पण येताना त्याच हॉटेलमध्ये थांबलो होतो, तेव्हाच आम्हाला तिथली टेस्ट खूप आवडली होती. सो आम्ही येताना आवर्जून त्याच हॉटेलला थांबलो होतो जेवणासाठी. हॉटेल अगदी साधं आणि छोटं आहे, फार असं मोठं वगैरे काही नाही आहे, बट तिथली टेस्ट खूपच छान आहे. आपण गावाकडची जी टेस्ट म्हणतो तशी तिथली टेस्ट आहे. सो आम्हाला ते खूप आवडलं होतं, म्हणून आम्ही आवर्जून तिथेच यावेळी जेवणासाठी थांबलो आणि निघाल्यावर मग मी ड्राईव्ह करायला घेतलेलं. ऑलमोस्ट 6:45 होऊन गेले आहे. आम्ही 6:15, 6:15ला आलो, चहा वगैरे घेतला आणि आता हे सगळं आवरायचं आहे. हे बघा, हे सगळ्या बॅग्स, हा आणलेला भाजीपाला, इथे पण काही सामान आहे, सगळं आता आवरायचं आहे. सगळ्यात मेजर तर ह्या बॅग्स आहे ज्या आता एकदम मस्ट आहे अरेंज करून घेणं. बाकीचं ते तर सगळं कपडे वगैरे आहे, ते उद्या होईल क्लिअर. तर आता हे सगळं लावून घ्यायचं आहे. चला. गावाहून प्रवास करून आलं की आवरायचा थोडा कंटाळा आलेला असतो, बट ऑप्शन नसतो, कारण भाजीपाला एवढा जो आणलेला असतो तो खराब नाही झाला पाहिजे, म्हणून ते काम पहिले करणं अगदी गरजेचं असतं. सो बाकी आम्ही बॅकपॅक वगैरे जे असतात त्यानंतर आवरतो, बट भाजीपाला पहिले आम्ही लावून घेत असतो. तर हे दोन असे मग पण आणले मी नाशिकहून. आणले म्हणजे मम्मीने दिले, हे तिच्याकडे होते, तिने घेतले होते. बट आता जस्ट नवीन क्रॉकरी युनिट झालंय, तर मम्मी म्हणाली की हे नवीन घेतले होते, आम्ही यूज नाही केले, हे तुला घेऊन जा. सो मी हे घेऊन आली आहे. असं काहीसं याचं डिझाईन आहे दोन्ही बाजूने, मस्त आहे. काहीतरी वेगळा शेप पण होता आणि डिझाईन पण होती. सो मी घेऊन आले हे क्रॉकरी युनिटमध्ये ठेवायला. तर असा काहीसा आत्ता माझा किचन ओटा पूर्ण भरलेला आहे, तुम्ही बघू शकताय. बघा, पूर्ण ओट्यावर हा असा सगळा भाजीपाला आहे, जे पण काय आम्ही घरून आणलं सामान ते सगळं. भरपूर असा भाजीपाला आणलेला आहे, कारण यावेळी आम्ही राजेशच्या आत्यांकडे पण गेलो होतो आणि त्यामुळे त्यांच्याकडे जो भाजीपाला होता त्यांनी पण तो दिला आणि आमच्या घरी जो होता आम्ही तो पण आणला. सो असं यावेळी खूप जास्त व्हरायटी झाली आहे. हे बघा, मी दाखवते खोबरं जे घरून आणलं, हे पण आमच्या घरचंच खोबरं आहे, नारळाची झाडं आहेत, सो त्याचं खोबरं. आणि हे फ्लॉवर, फ्लॉवर आपली आहे, सो ही फ्लॉवर पण आणली आहे. इथे कढीपत्ता आहे, पुदिना आहे. हे माझ्या चुलत सासूंनी दिलं आहे, त्यांचं होतं. इकडे पालक, काकडी आहे, बाकी ह्यात आहे ही काकडी आहे, बाकी यात पण काही काकडी आहे. हे कच्चे टोमॅटो, लिंबू, वाल, भरपूर अशी कोथिंबीर आम्ही घेऊन आलो आहे, खूप सारी. आणि मेथीची भाजी. कोथिंबीर आम्ही इंटेन्शनली जास्त आणली कारण आम्हाला कोथिंबीरचे थालीपीठ आणि कोथिंबीर वडा हे खूप आवडतं, म्हणून आम्ही ही जास्त आणली की ॲटलिस्ट हे दोन्ही पदार्थ आपले झाले पाहिजे म्हणून आम्ही ही जास्त घेऊन आलो. आणि मेथीची भाजी जी आम्हाला तिघांना पण खूप जास्त आवडते, सो ही राजेशच्या आत्यांनी दिली आहे. आमच्या पण घरी होती पण आत्यांनी एवढी दिली, मग आम्ही आमची घरची आणली नाही, ही आत्यांकडची घेऊन आलो. भेंडी होती, भेंडी आणली आहे. पपई एकच आणली का?
हो,
अण्णांनी दोन काढून दिल्या होत्या ना?
एकच आणलं.
अच्छा, ही पपई पण घरचीच आहे आमच्या, ती आणली आहे. भोपळा आहे, हा भोपळा गावठी भोपळा आहे आत्यांकडचाच, म्हणून तो असा थोडा गोल शेपमध्ये आहे. असा आपण नेहमी जो मार्केटमध्ये बघतो तसा लांब असतो, बट हा थोडासा गोल शेपमध्ये, कारण हा एक गावठी भोपळा आहे म्हणून हा असा गोल आहे. गवती चहा, हे गिलके, घोसाळे पण म्हणतात याला कोणी कोणी. सो हे ह्याचे आम्ही भजे करणार कारण भाजी आम्हाला तिघांना पण नाही आवडत. आणि शेपूची भाजी, शेपूची पण भाजी आम्ही भरपूर आणली आहे कारण आम्हाला आवडते तिघांना पण सुकी. आणि कांदापात आणि इकडे आळूची पानं. असा काहीसा आमचा यावेळी भाजीपाला आणला गेला आहे. तूप मेन, घरचं तूप, हे घरीच बनवलेलं तूप आहे. जसं तुम्ही मागचा जर माझा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला लक्षात येईल, मी त्यात पण सांगितलं होतं की घरी गाई आहेत तर आई तूप बनवतात. सो तूप मी नेहमी घरचंच आणते, मी कधीच विकत घेत नाही. सो घरचं तूप आहे. आणि इकडे टोमॅटो, पुन्हा काही लिंब आणि अजून काय आणलं आहे, हां इकडे हे बाजरीचं पीठ, कांदे आणि लसूण, हे एवढं सगळं असं मी घेऊन आली आहे. आता यातला बराच असा भाजीपाला आम्ही आमच्या सोसायटीतल्या फ्रेंड्सला देणार आहे. म्हणजे जसे हे फ्लॉवर्सचे 4 गड्डे आहेत ते, म्हणजे आम्ही इंटेन्शनली काही गोष्टी एक्स्ट्रा एक्स्ट्रा आणतो की जेणेकरून ते आमच्या फ्रेंडसोबत पण आम्हाला शेअर करता येईल म्हणून. सो यातलं आम्ही बऱ्यापैकी गोष्टी आता आमच्या फ्रेंड्सना देणार आहे. सो आत्ता हे म्हणून असं काढून ठेवलं की पटापट एका बॅगमध्ये सगळं काढून त्यांना देता येईल. आणि हां, अद्रक पण आहे, भरपूर असं अद्रक आहे. खूप होतं घरी कारण आत्यांनी दिलं होतं, त्यांनी खूप सारं दिलं, आम्ही एवढं घेऊन आलो. सो हे पण घरचंच आहे अद्रक पण. तर असं काहीसं आता हे सामान आणलेलं आहे.
हळद पण घरचीच असते.
हां, फ्लॉवर पण घरचीच असते.
हळद, हळद.
काय?
हळद.
हळद, हां, हळद पण घरचीच असते. बट आत्ता आहे माझ्याकडे हळद म्हणून मी नाही आणली, बट हळद पण आमची घरचीच असते. सो आत्ता आम्ही हे सगळा भाजीपाला लावून घेतो आणि फ्रेंड्सला पण देऊन टाकतो. सो आम्ही दोघं मिळून हा सगळा भाजीपाला लावून घेत आहोत आणि भाजीपाला भरपूर होता, काम भरपूर असतं, सामान भरपूर असं घरून आणलेलं असतं. सो एकाने करायला घेतलं की ते पटकन होत नाही आणि प्रवास करून दमून थकून कंटाळून आलेलो असतो. सो करण्याची तितकी इच्छा होत नाही एकट्यालाच. सो दोघांनी करायला घेतलं की ते पटापट पण होतं आणि दोघं सोबत असलो की बोलत गप्पा करत ह्या गोष्टी पटकन होऊन जातात. म्हणून दरवेळी आम्ही हे काम दोघं मिळून करून घेत असतो. आणि इथे तुम्ही बघत आहात, मी फ्रीजमधला जो व्हेजिटेबल्सचा ट्रे आहे तो काढून घेतला आहे. तो पहिले छान पुसून घेतला. तो ऑलरेडी रिकामा होता, कारण आम्ही गावाला जाण्याआधीच सगळं फ्रीज रिकामा वगैरे करून गेलेलो होतो, कारण आम्हाला हे माहीत असतं की येताना भाजीपाला हा आणलाच जाणार आहे. सो आम्ही इथे पण आहे ना 1-2 दिवस आधी काही असा फार भाजीपाला आणतही नाही आणि जो काही असेल तो एकतर टाकून देतो खराब झालेला असेल तर, किंवा मग फ्रेंड्सला वगैरे देतो. सो फ्रीज असा आमचा रिकामाच झालेला असतो गावाला जाण्याआधी. आणि मग आलं की पटकन तो असं फक्त एक कोरड्या कापडाने पुसून घेतला की भाजीपाला वगैरे ठेवायला रेडी होऊन जातो. तर आता तेच आम्ही सगळं मस्त अरेंज करून घेत आहे. आणि यावेळी पालेभाज्या जास्त आणल्या होत्या, कारण जसं मी तुम्हाला दाखवलं आम्ही आत्यांकडे गेलो होतो, त्यामुळे तिथनं काही पालेभाज्या, काही आमच्या घरच्या पालेभाज्या अशा होत्या, त्यामुळे भरपूर अशा पालेभाज्या झाल्या होत्या आणि त्या लगेच व्यवस्थित जर रॅप करून नाही ठेवल्या तर खराब होऊन जाणार, म्हणून आम्ही ते लगेच करायला घेतलं. आणि कढीपत्ता वगैरे पण मी लगेचच काढून असं छान एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवत आहे, कारण फ्रेश असा ताजा भाजीपाला आहे तो व्यवस्थित नीट लगेच स्टोअर करून ठेवला तर तो टिकणार पण जास्त आणि वापरायला पण सोपं पडणार. लगेच पटापट त्या भाज्या काढून आपण लगेच करून ठेवू शकतो. खूप तसंच्या तसं ठेवलं तर ते खराब पण होणार, मग एवढ्या मेहनतीने आपण ते घेऊन येणार आणि ते तसंच वेस्ट नको जायला, म्हणून आम्ही हे काम लगेच करून घेत होतो. आणि राजेश इथे ते पालेभाज्या रॅप करून त्याला लेबलिंग करून ठेवत आहे आणि मराठीतून लिहायचं होतं कोथिंबीर, तर त्यांना ते कसं लिहिता हेच आठवत नव्हतं. आणि मी व्हिडिओ करायला म्हणून ट्रायपॉड उचलला की दाखवूया की ते मोबाईलवर कोथिंबीर हा वर्ड मराठीतून कसं लिहिता ते बघत आहे, असं म्हणेपर्यंत त्यांनी लगेच ते ठेवून दिलं. आणि छान असं आम्ही मग ते लेबलिंग वगैरे करून घेतलं छान. आणि मग पटापट मी फ्रीजमध्ये सगळं ठेवून दिलं. आणि एकदा बसलं की कंटाळा येतो ही कामं करायला, म्हणून आम्ही आलं की चहा वगैरे घेतला, फ्रेश झालं की लगेच हे काम करायला घेतो, म्हणजे मग आळस तितका येत नाही आणि काम पण पटकन होऊन जातं. आणि तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट माझं सगळं आवरून झालं आहे, फक्त पालेभाज्या ज्या आहे ज्या पेपरमध्ये रॅप केल्या त्याचवरती आहे, बाकी सगळं छान असं मी अरेंज करून ठेवून दिलेलं आहे. आणि यावेळी राजेशनी ही एक खूप छान आयडिया काढली आहे, तुम्ही पण ही ट्रिक यूज करू शकता.
आम्ही खूप अशा पालेभाज्या घेऊन आलो होतो आणि पालेभाज्या ह्या एक तर सुती कापडामध्ये किंवा असं न्यूजपेपरमध्येच रॅप करून ठेवलं पाहिजे, म्हणजे ते जास्त दिवस टिकतात. बट आता सगळंच असं पेपरमध्ये रॅप केलं असतं तर कळलं नसतं की कुठल्या ह्याच्यात कुठली भाजी, ते प्रत्येक वेळी खोलून बघायला लागली असती, म्हणून राजेशने ही आयडिया केली. पेपर टेप आहे हा. पेपर टेपने असं पेपर रॅप करून झाल्यावर ह्या पेपर टेपने, मास्किंग टेप, पेपर टेप दोन्ही म्हणतात त्याला, त्याने असं पेपर चिटकवून घेतला, म्हणजे पेपर पण रॅप होऊन गेला. आणि त्यानंतर इथे असं लिहून ठेवलं, मेथी, कोथिंबीर, पालक, कांद्याची पात, हे असं सगळं छान इन शॉर्ट लेबलिंग करून घेतलं. आळूची पाने, यात गिलके आहेत, सो यात काय शेपू. सो तर अशा पद्धतीने हे आम्ही सगळं आज अरेंज करून घेतलं आहे. बाकी सगळा भाजीपाला वगैरे लावून झाला, तुम्ही बघितलंच मगाशी ओटा पूर्ण भरलेला होता आणि आता मस्त असं झालं आहे. आता फक्त हे खोबरं ठेवायचं तेवढं बाकी आहे. तर असं तुम्ही पण ही आयडिया करू शकता.
तर सगळं आवरून आणि जेवण वगैरे करून झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ TV बघितला. तर असा आजचा आमचा हा दिवस प्रवास आणि सगळं आवरणामध्ये गेला. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.